तुम्ही हे इकडे बघत बघतच बोलावले, आम्ही लय उशीर झाला, फक्त हे दाखवायचं होतं. पण स्वागत का झालं? बहुत दिनों के बाद. Hello guys, welcome, good morning and कसं काय? सो गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये जरा अजून थोडीशी मजा येणार आहे. कालचा जर तुम्ही ब्लॉग बघितला, आमचं स्वागत कसं झालं, मजा मस्ती एकदम शिव वगैरे सगळे. सो चला, आता नाश्त्याचं टायमिंग झाले. आज नाश्त्यामध्ये काय आहे बघूया आपण.
Good morning.
Good morning. तर हे आहे वर्धाचं फेमस. पप्पा इकडे नाश्ता करायला, हाय करा.
हाय करा.
तर शिव आणि मी पण आता जॉईन झाले पप्पाला. आणि आज नाश्त्यामध्ये हे काय वर्ध्याचं फेमस आहे, कुटकं आहे ना, याला म्हणतात कुटकं.
इतकं
जे वर्ध्याचे विदर्भातले त्यांना माहिती असेल, ज्यांनी विदर्भातले नाही त्यांना हे नवीन वाटत असेल कुटकं, कारण की आम्हाला पण नवीनच होतं. आणि हे काय आहे, बालुशाही आहे आणि हे मिठाई, बालुशाही आणि मिठाई हे नाश्त्यामध्ये. सो या नाश्ता करायला आनंद तिकडं जरा सुरू आहे त्याचं लिपस्टिक पावडर काय म्हणतात त्याला, हां, क्लीनअप सुरू आहे लग्नाची तयारीचा.
क्लीनअप चालू आहे.
सो चला, आणि गाईज आदित्य खडसे चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, कारण की आदित्यचा नवीन आजपासून ब्लॉग पडलेला आहे. सो तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा आदित्य खडसे ब्लॉग चॅनलला, आदित्य खडसे चॅनलला. सो आहे नाही, आणि तो त्या ब्लॉगमध्ये पण मजा येणार तुम्हाला, नक्की सबस्क्राईब करा. तो या नाश्ता करायला. वा, सो गाईज तयारी जोरात सुरू आहे. आम्ही जरा फेशियल क्लीनअप वगैरे करून घेतलं, सगळ्यांनीच केलं. पहिला अनन्याचा नंबर होता, 3 तास बाहेर आले नाही आत बेडरूममधनं. त्याच्यानंतर मी गेलो, मग नंतर शिव गेला. आता हे मी धुवायला चाललोय, म्हटलं तुम्हाला पहिला सांगू काय काय केले मी ना. सो मग मार्केटला जाणार आहे,
मार्केटला जाऊन मग रोहिणीची ट्रेन 1-1:30 वाजता येणार आहे, तिला पिकअप करणार आणि मग नंतर परत आम्ही घरी येणार.
मग तिला घेऊन येणार, घरी येणार.
नंतर असं करूया काय, जेवण वगैरे घेऊया, तिला आणूया आणि मग नंतर जाऊया निवांत.
सो बघूया कसं कसं होते मॅनेज, कसं टायमिंग होते तुम्हाला आम्ही सांगतो, आहे की नाही.
काल आम्ही गेलो पण आमचं अर्धच काम झालं मार्केटमधलं.
हां, त्याच्यामुळं आज घाईत यावं लागलं ते हळदीच्या कारणामुळं. सो आज कम्प्लीटच करून घेतो, म्हणजे काय टेन्शन नाही. मग निवांत नसतं शूटसाठी किंवा इकडे तिकडे फिरणंच आहे बाकी. सो स्वागत का झालं तर आपले लवकरच तुम्हाला माहिती आहे Ananya Bangale चॅनलचं 1 मिलियन कंप्लीट होणार आहे.
कमेंट होत्या खूप साऱ्या की 1 मिलियन होणार आहे आणि तुम्हाला त्या
सो आमचा त्या कारणामुळं स्वागत केलं.
म्हणून आमचं तसं स्वागत झालं एकदम मस्त.
आम्ही आलो ना फर्स्ट टाइम, किती एक वर्षानंतर आम्ही आलोय.
एक वर्षानंतर आलो, म्हणजे एक वर्षाच्या अगोदर पण येऊन गेलोय आम्ही, पण आता कसं लग्न वगैरे आहे आणि खूप दिवस झाले आलो पण नव्हतो, म्हणून मग आलो.
सो त्यामुळे स्वागत एवढं जोरात झालं. हां, त्याच्यामुळं
आणि 1 मिलियन आपले कंप्लीट होणार आहे थोड्या दिवसात, म्हणून मग आई पप्पांनी तो प्लॅन केला सगळा, शिव आई पप्पा घरचे सगळे आमचे, आणि एक ते आमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं.
हे भूत बघू तुम्ही हे इकडे बघत बघतच बोलावले, आम्ही लय उशीर झाला, फक्त हे दाखवायचं होतं, पण एवढं सगळं बोलून गेलं. सो आणि धमाका अजून येणार आहे.
ह्यांनीच प्लॅन केलाय, आम्हाला माहीत पण नाही.
हा, हे खूप मोठा धमाका येणार आहे. आम्हाला पण नाही माहिती, सरप्राईज आहे.
अजून आहे अजून आहे म्हणाले. आम्हाला रेल्वेतनं बसल्यापासून ते सरप्राईज आहे, फोनवर फोनवर सरप्राईज सांगत होते.
आणि कालची आमची फिलिंग एकदम म्हणजे ढगाच होती.
भारी. तुम्ही ब्लॉग बघितला असणार, ज्यांनी बघितलं नाही त्यांनी लगेच जाऊन बघा, कालच पडलाय ब्लॉग. चला, सो आता मी हे वॉश करून येतो, फेस वॉश, आणि बाय बाय. तो आता भेटू 5 मिनिटात.
अर्जुन.
चलता फिरता ही रही. हा. अजून सोड, तिकडे एका बाजूला सोड.
रांगोळी काढ सगळीकडे. सो हे गाईज, तर आता आलोय आम्ही स्टेशनवर रोहिणीला घ्यायला. काल शिवदेने मला घ्यायला आले ते आम्हाला, आणि आज आम्ही आलोय रोहिणीला घ्यायला. इकडं अनन्या पण आहे, पप्पा पण आहेत, आणि इकडं शिव आलाय आमच्यासोबत. म्हणजे आम्ही चौघजण आलो घ्यायला रोहिणीला. सो चला जाऊ आपण तिला घेऊ. आता तिची गाडी पण आली आहे, जाऊन घेऊ. 4 मेंबर आम्ही आलोय घ्यायला रोहिणीला, एकटीला घ्यायला. चला, हे असा काल हा, आणि हे असं रुमाल बांधायलाच लागतं इथे, एवढं ऊन आहे, है ना.
काल आपल्याला घ्यायला भरपूर जण होते ना. मग काय. शिव, शिव, शिव.
ए ये लवकर, ये की लिफ्टचा आत ये आत. लिफ्ट ना आम्ही चाललोय वर.
चष्मा शोभला का मला?
एकच नंबर.
तुझा चष्मा कुठे आहे?
ते मला म्हणतात कोणाचा चष्मा आहे काय माहीत, म्हणलं माझा चष्मा आहे.
मला दिसला, मी घातला.
उन्हात डोळ्यांना लई भारी.
पाहिजे, लय त्रास होतो.
तर ट्रेन तर आलेलं आहे, डब्बा पण इथंच आहे, आम्ही खाली जात नाही. हे स्टेशन बघा, हे वर्धाचं एवढं भारी स्टेशन आहे ना, मला वाटतं वर्धासारखं स्टेशन कुठं नाही, कारण की हे एकदम क्लीन, मोठं, एकदम चांगलं. आता बघा तुम्हाला दाखवतो, गाडी पण आल्या, महाराष्ट्रानं आल्या रोहिणी. चला, बहुत दिनों के बाद. सो फायनली इंतजार खतम है ना.
फॅमिली कंप्लीट.
Guys, तर आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये. ऍक्च्युली एका गाडीमधलं पेट्रोल संपले, सो शिव गेलाय पेट्रोल टाकायला. हसायला काय झालं? आणि फजिती. आणि ब्रेकरवर टिबल शीट असल्यामुळे इथली ब्रेकर अशी डोंगरावाने अशी एवढी वर आहे, त्यामुळे लय हळू चालवायला लागतंय.
लय मोठे मोठे
सो आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये, पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला, आज आमच्यासोबत जॉईन झाले रोहिणी पण. काय आता शिव पण आलाय पेट्रोल टाकून. भेटलं ना पेट्रोल? भेटलं भेटलं. चला. सो गाईज माहोल बघा रामनवमीचा.
मार्केट.
Thank you. हा, मैं दुकान पे आए.
वा, अरे ब्युटी पार्लर मध्ये एवढं सुंदर येते.
काय आणलं पिशवीत?
तर गाईज तुम्ही बघितलास इथला वर्धेमधला रामनवमीचा माहोल, एक नंबर.
रामनवमीचा माहोल कसा होता ते.
म्हणजे आम्ही पण खास बघण्यासाठी गेलो होतो. सो रामनवमीचा तुम्ही माहोल बघितलास तर एकदम भारी वाटलं. आम्ही खास ते बघण्यासाठी गेलो होतो, कारण की वर्धेमध्ये जरा चांगला माहोल असतो. सो थोडं फिरून पण आलो मार्केटमध्ये आणि ते पण आता उद्या तर आम्ही फुल बिझी आहे, उद्याच लग्न आहे, त्यामुळं बघूया काय काय होते. आणि सो चला आजचा आपला ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग आणि खास म्हणजे आत्ता वाजल्यात किती, तर आत्ता 12 वाजल्यात, पण आमच्या चेहऱ्यावरनं वाटत नाही.
12.
आणि इथं टायमिंग कसं जाते कळणार नाही.
इकडं आलं की टायमिंगच कळत नाही.
हे सगळ्यांचं असते, म्हणजे सगळ्यांच्याच गावाला गेल्यावर टायमिंगच कळत नाही कसं जाते की नाही. सो चला बाय गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असं असं राहू द्या, आळस देत नाही, असंच राहू द्या.
असंच राहू दे.
बाय, गुड नाईट, काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा, बाय.